नमस्कार, मी क्रांती बायोटेकचे सहयोग चक समीर कारेकर.
अ, अ, कोणत्या कोणत्या पिकासाठी क्रांती बायोटेक अ, तंत्रज्ञान वापरू शकतो सर आपण?
बघा, क्रांती बायोटेक तंत्रज्ञान हा शेतकऱ्यांना प्रत्येक पिकामध्ये घेऊ शकतोय. जसं आपण कपाशीमध्ये आपण एकरी कोरडोमध्ये पंचवीस क्विंटल ॲव्हरेज देतोय आणि शेतकऱ्यांना आपण हमी देतोय पंचवीस क्विंटलचे. त्यानंतर सोयाबीनमध्ये आपण अठरा ते बावीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज काढून दिलेले आहेत. त्यानंतर तुरीमध्येही अठरा ते बावीसपर्यंत ॲव्हरेज मागच्या वर्षीचे आलेले आहे काही ना. आणि चण्यामध्ये सगळ्यात जास्त ॲव्हरेज आलेले आपले कमीत कमी चौदा क्विंटल आणि जास्तीत जास्त बावीस क्विंटलपर्यंत मागल्या सीझनमध्ये आपल्याला लोकांना ॲव्हरेज दिली आहे.
तर अ, शेतकऱ्यांकडून तुम्ही म्हणजे काही अ, एकरी वगैरे असं काही पैसे वगैरे घेता का?
हो, बघा, आपण शेतकऱ्यांकडून एकरी दोन हजार रुपये आपली फी आहे आणि त्या दोन हजार रुपये फीमध्ये आपण ते शेतकऱ्यांकडून आपण ते तंत्रज्ञान त्यांना पूर्ण लागवडीपासून, जमीन तयार करण्यापासून तर माल निघतपर्यंत, शेतातून बाहेर निघतपर्यंत आपण सगळं तंत्रज्ञान आपण त्यांना उपलब्ध करून देतो.